दिलगिरी व्यक्त करतो, कारण आधीचे कार्यक्रम एक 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 लांबत गेले आणि त्यामुळे नियोजित वेळेपेक्षा यायला उशीर झाला. उपस्थित असणारे आम आदमी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे युवा अध्यक्ष मयूर दौंडकर, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हिरामण अण्णा सासकर, युवकांचे अध्यक्ष विशाल भाऊ दरेकर, सगळेच मान्यवर आणि आपण सगळेजण. खरं तर अनऑफिशियली वार्तालाप करण्याचा आधी विचार होता, पण त्यानंतर आपल्या सगळ्यांचा हा एक निरोप मिळाला की तुम्हाला सगळ्यांना बोलायचं आहे. लोकसभेची निवडणूक समोर येते. लोकसभेची निवडणूक समोर येत असताना बिगुल वाजलेल्या आचारसंहिता सुरू आहे. अजून समोरच्या उमेदवाराची घोषणा झाली नसली तरी सुद्धा साधारण अंदाज हा सगळ्यांना आहे. कालच मी त्यांना चौथ्या पक्षप्रवेशाच्या शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. पण मुळात ही जी लोकसभेची निवडणूक होते, ही लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही गोष्टींवर प्रकाश टाकणं हे खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात सुरुवातीला मी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा मनापासून आभार मानेन दोन गोष्टींसाठी, की दोन हजार चौदा मध्ये जे काही सत्तांतर झालं होतं, हे दोन हजार चौदा मधलं सत्तांतर हे काही महत्वाच्या मुद्द्यांवर झालं होतं. जंतर मंतरमध्ये अण्णा हजारे यांचं आंदोलन सुरू होतं आणि त्यानंतर एक साधारणतः एक मतप्रवाह हा संपूर्ण देशात होता. भ्रष्टाचार हा आपल्यापैकी कुणालाही आवडत नाही आणि त्याच्या विरोधात एक लाट ही संपूर्ण देशात होती. आणि त्यावेळी ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी घोषणा करून जे सत्तेवर आले होते, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं सूचना जारी केल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये स्विस बँकेतल्या काळ्या पैशाच्या खात्यांच्या हिशोबावरून सुरू झालेला प्रवास हा स्टेट बँकेतल्या इलेक्टोरल बॉन्ड्सच्या प्रवासापर्यंत आला. आणि आज जर तुम्ही या सगळ्या इलेक्टोरल बॉन्ड्सचा संपूर्ण व्यवस्थित धांडोळा घेतला तर हे धक्कादायक आहे की जवळपास पंच्याहत्तर टक्के केसेसमध्ये कुठेतरी सेंट्रल एजन्सीची रेड एखाद्या कंपनीवर झाली, सेंट्रल एजन्सीची धाड एखाद्या कंपनीवर पडली आणि त्यापुढे चार ते सहा महिन्यांमध्ये त्या कंपनीने इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी केली. हे आपण सगळेजण पाहतो. आणि मग मुळात प्रश्न पडतोय की ना खाऊंगा ना खाने दूंगा ही जी घोषणा होती ती घोषणा करणाऱ्यांची गॅरंटी काय आहे?
हा एक फार महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला. हे होत असताना दुसरीकडे जेव्हा अबकी बार चारसो पारचा नारा लावला जातो तेव्हा कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या पायाखालून जमीन निसटते याची पूर्ण खात्री पडते. कारण अबकी बार चारसो पार म्हणणारा जो पक्ष आहे हा स्वतःला पार्टी विथ डिफरन्स जे म्हणत होता, जर अबकी बार चारसो पार झाले असते तर शिवसेना ज्या पद्धतीनं फोडली ही फोडण्याची गरज पडली नसती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला तो फोडण्याचा गरज पडली नसती, काँग्रेसमधल्या नेत्यांना गळाला लावलं त्याची गरज पडली नसती. आणि एवढं सगळं होऊनही भागत नाही म्हणून काल परवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सुद्धा काही बातम्या आपल्या वाचनात आल्या. या सगळ्याचा परिपाक असा आहे की मुळात महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षांचं खच्चीकरण हे सातत्यानं भारतीय जनता पक्षाकडून होत आहे, जेणेकरून कांद्याची निर्यात बंदी झाली, जे सत्ता पक्षात आहेत, सत्ताधारी पक्षासोबत आहेत, या सत्ताधारी पक्षातला एकही मातब्बर नेता महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या बाजूने बोलताना आपल्याला आढळला नाही. कांदा निर्यात बंदीने शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली, तेच टोमॅटोच्या बाबतीत झालं, तेच दुधाच्या बाबतीत होतंय. महाराष्ट्रातून जे उद्योगधंदे पळून नेले जात आहेत या संदर्भात जर महाराष्ट्राचेच माननीय मंत्री महोदय गुजरात काही पाकिस्तानात नाही अशी त्याची भलामण करत असतील तर मग सगळा टॅक्स तिकडून घ्या ना, महाराष्ट्राने का टॅक्स भरायचा असं महाराष्ट्राने विचारलं तर काय? ही सगळी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्षांचं कुठेतरी खच्चीकरण होताना आपल्याला बघायला मिळतंय. हे खच्चीकरण होत असताना ही लोकसभेची निवडणूक ही केवळ पदाची निवडणूक नाही, ही केवळ कुठल्या पक्षाची निवडणूक नाही, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आणि निष्ठा या शब्दाला महाराष्ट्र आणि मराठी माणूस किती किंमत देतो, किती महत्त्व देतो हे या निवडणुकीमध्ये अधोरेखित होणार आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे माझी सर्वांना कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून ही महत्त्वाची असेल की ही निवडणूक पुढची पाच वर्ष देश कोणत्या दिशेनं वाटचाल करणार आहे हे ठरवणार आहे. आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदान हे प्रत्येकानं करावं अशी आपल्या प्रत्येकाच्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो. आणि त्याचबरोबरीनं जे नवीन चिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं, ते तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह प्रत्येकाच्या घराघरात पोचावं, ते मनामनात तर आहेच, कारण ही तुतारी शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाची आहे, युवकांच्या भविष्याची आहे, माता भगिनीच्या अभयाची आहे आणि महाराष्ट्राच्या अभिमानाची आहे. ही तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपल्या माध्यमातून घरोघरी पोचावं ही कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तर बोलू.
दादा, खरं तर अरविंद केजरीवालांना कधीही अटक होऊ शकते. अटक झाली आहे. सगळ्या या कारवाईमुळे निवडणुकीच्या तोंडावर म्हणून अशी अटक.
आता अशा पद्धतीनं जी अरविंद केजरीवालांना अटक झाली हे सातत्यानं आम आदमी पक्षाला जे घेरण्याचा प्रयत्न, म्हणजे त्यांचे अनेक मंत्री आज तुरुंगात आहेत आणि कोणत्याही आरोपाचं जे समर्थन आहे किंवा आरोपाची जी स्पष्टीकरण आहे हे माध्यमांमधून समोर येताना दिसत नाहीये. अशा पद्धतीने जे झुकणार नाही त्यांच्यावर अशा पद्धतीने कारवाई होते आणि जे झुकायला तयार होतात त्यांना एका वॉशिंग पावडरमध्ये घालून नंतर त्यांना सत्तेत सामील करून घेतलं जातं. हे दोन प्रकार आहेत. मला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांचा अभिमान आहे की त्यांनी लढणाऱ्यांच्या यादीमध्ये स्वतःचं नाव बळकट केलं. त्यांनी शरण जाण्यापेक्षा संघर्षाची वाट पत्करली, त्यांनी लढणं पत्करलं. पण या कारवाया फक्त विरोधी पक्षातल्या नेत्यांवर का होतात हा प्रश्न आहे. आणि यातले कारवाईमध्ये नाव आलेले जेवढे नेते हे सत्ताधारी पक्षात सामील होतात त्यांच्या कारवाईचं काय होतं हा दुसरा प्रश्न. आणि जर हे असेल तर मग छाती ठोकपणे माननीय पंतप्रधान जी गॅरंटी देतात ही गॅरंटी आहे की देशाची दिशाभूल, हा प्रश्न देशाच्या मनात निर्माण होतो. तर माननीय अजितदादांसारख्या मोठ्या नेत्याला माझ्यासारख्या कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराच्या विरोधात एवढी ताकद उभी करावी लागत असेल तर मला वाटतं की गेली पाच वर्ष जे काही थोडंफार काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून केलंय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं, त्या कामालाही मिळालेली पोचपावती असं मी मानतो.
महायुतीकडनं सध्या आढळरावांचं नाव चर्चेत येत आहे, त्यामुळे पुढची निवडणूक जी लढत आहे ती कोल्हे विरुद्ध आढळराव अशीच होणार आहे. याच्यावर कसं पाहता?
नाही, मी थोडी दुरुस्ती करतो. ही लढत कोल्हे विरुद्ध आढळराव ही होणार नाही, ही लढत एकनिष्ठा की बेडूक उड्या अशी होणार आहे.
खरं तर अजित पवार.
त्यामुळे यामध्ये एकतर समोरच्या आधी उमेदवारी जाहीर होऊ द्या. मी कालही त्यांना चौथ्या पक्षप्रवेशासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि यामध्ये मला असं वाटतं की आधी उमेदवारी जाहीर झाली तर त्यावर भाष्य करणं जास्त उचित ठरेल. उगाच त्यावर आधी भाष्य करण्यापेक्षा उमेदवारी तर आधी जाहीर होऊ द्या.
म्हणजे त्यांच्या उमेदवारीवर तुम्हाला शंका आहे का अजूनही?
हा,
त्यांच्या उमेदवारीवर तुम्हाला अजूनही शंका आहे?
हे बघा, लोकशाही आहे त्यामुळे कोणी ना कोणी उमेदवार असणार. तुम्हीच सगळ्यांनी कव्हर केलं होतं दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला की जेव्हा समोर उमेदवार फिक्स होत नव्हता तेव्हा काही लोक वल्गना करत होते एकोणीसला सुद्धा की माझ्या विरोधात बराक ओबामा आले तरी काही फरक पडत नाही, माझ्या विरोधात अजितदादा पवारांनी निवडणूक लढवूनच दाखवावी अशा वल्गना करत होत्या. माझे संस्कार ते नाही, त्यामुळे तसा वारा आपल्याला न लगो ही जी आपली शिकवण आहे त्यानुसार लोकशाही कोणी ना कोणी उमेदवार असणार आहे, पण तो उमेदवार आधी निश्चित होऊ द्या. तो उमेदवार निश्चित झाला की त्यावर भाष्य करणं उचित ठरेल.
दोन
कारण यामध्ये अजूनही कोणता पक्ष, महायुतीतला कोणता पक्ष, कोणतं चिन्ह या गोष्टी फिक्स झाल्या असं जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत म्हणण्यात अर्थ नाही.
खरं तर दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस शिवसेनेतनं राष्ट्रवादीला उमेदवार आयात करायला लावला, आता दोन हजार चोवीसला शिवसेनेतनं पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये जो उमेदवार आहे तो आयात करायला लागतो. म्हणजे दोन हजार एकोणीसला तुम्हाला आयात करायला लागलं होतं.
नाही, दोन हजार एकोणीसची परिस्थिती थोडी वेगळी होती. दोन हजार सतरा दोन हजार चौदा ते सतरा मी शिवसेनेत सक्रिय होतो. दोन हजार सतरा नंतर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा एकशे सत्तावन्न देशांमध्ये पोहोचवण्याचं जे एक शिवधनुष्य मी आणि माझ्या संपूर्ण टीमनं पेललं होतं. दोन हजार सतरा नंतर आपल्याला मी कुठेही राजकीय व्यासपीठावर सक्रिय दिसलो नाही, कारण दोन हजार सतरा नंतर मी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा घरोघरी पोहोचावा या एकाच कामासाठी वाहून घेतलं होतं. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी अचानक आदरणीय पवार साहेबांकडून मला ही विचारणा झाली आणि त्यानंतर निवडणुकीचा हा निर्णय घेतला. आत्ताची परिस्थिती ही अनेक दारं ठोठावल्यानंतर उघडलेलं एक दार आहे, त्यामुळे बाय चॉईस येणारी उमेदवारी आणि नाईलाजास्तव दिली जाणारी उमेदवारी यामध्ये फरक आहे असं मला वाटतं.
पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि खरं तर खासदारकीला त्यांना उमेदवार मिळत नाहीये, त्यामुळे कुठेतरी आयात केला जातो असं मला म्हणायचं.
हे कसं आहे की एखाद्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना येऊन त्यांच्या आमदारांची समजूत काढावी लागणं, कार्यकर्त्यांची समजूत काढावी लागणं, मनोमिलन करावं लागणं आणि ज्या कार्यकर्त्यांनी वीस वर्ष टोकाचा संघर्ष केला आहे अशा व्यक्तीला केवळ नाईलाज म्हणून स्वीकारावं लागणं, मला वाटतं की ही जी परिस्थिती ही परिस्थितीच खूप बोलकी आहे, त्याच्यावर मी वेगळं भाष्य करण्याची गरज नाही.
राज्य के उप मुख्यमंत्री अजित पवार ने कुछ दिन पहले।
या संदर्भातलं कनेक्शन, या संदर्भातली भूमिका ही सातत्यानं मी स्पष्टपणे उघड केलेली प्रत्येक वेळी. मागे आदरणीय पवार साहेब जेव्हा जुन्नरच्या दौऱ्यावर होते तेव्हाही येताना भेट घेण्याची जी मध्यस्थी होती ही मध्यस्थी करणारा मीच होतो. त्यामुळे या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे, अठरा पगड जातीने गुण्या गोविंदाने नांदत एका विधायक कार्यासाठी प्रेरित होण्याची जी शिकवण आहे, ही शिकवण शंभर टक्के. आता आपण जे म्हणता जास्तीत जास्त अर्ज भरू बॅलेट पेपरवर, पण मला वाटतं की चोवीस तारखेला जरांगे पाटील त्यांची भूमिका स्पष्ट करतील आणि त्यानंतर त्यावर भाष्य करणं उचित राहील.
कुंडली माझ्याकडे असाच इशारा त्यांनी अनेकांना दिलाय. त्यात आपल्या लोकसभा मतदार क्षेत्रातलेही काही कार्यकर्त्यांना तसा इशारा त्या बैठकीत दिला.
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कबुली दिलेली की महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही. महायुतीमध्ये जर सगळं काही आलबेल असतं तर त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या इथल्या जबाबदार पदाधिकाऱ्यांना किंवा आमदार, माजी आमदार यांना बोलावून असा इशारा देण्याची वेळ आली नसती. ज्या पद्धतीची उमेदवारी आयात केलेली आहे, उमेदवारी लादण्यात आलेली आहे, ही पाहता महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नाही, ही गोष्ट मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीवरून स्पष्ट होते. यामध्ये एक फार महत्वाची गोष्ट आहे की यामध्ये स्थानिक नेतृत्व जी असतात, तोल द्यावा लागायचा याचा अर्थ असा आहे की ही परवानगी असेल किंवा या संदर्भामध्ये स्थानिक नेतृत्वांना विचारावं लागणं ही एक गोष्ट असते. कारण अनेकदा स्थानिक इक्वेशन्स वेगळी असायची, ती स्थानिक इक्वेशन्स वेगळी असल्यामुळे अनेक आमदारांच्या तक्रारी सुरू व्हायच्या की समजा लोकसभेला अनेकांनी दिलखुलासपणे काम केलेलं असेल, पण विधानसभेचे काही इक्वेशन वेगळे असेल, पण विधानसभेला अपेक्षा अशी असायची की स्थानिक आमदारांशी चर्चा झाल्यानंतरच किंवा त्यांच्या म्हणण्यानंतरच त्यानुसार या गोष्टी व्हाव्या, अशी त्यांची ही नेहमीची ही गोष्ट असायची. आणि आता तुम्ही बघत असाल की दोन जुलैपासून मी दिलखुलासपणे तालुक्यात फिरताना तुम्हाला जास्त दिसतोय, तुम्ही मान्य करताय की नाही?
तो पाच वर्षाचा गॅप कसं काय भरून काढ?
दोन जुलै नंतर मी जास्त फिरताना दिसतोय. आता पाच वर्षाचा हा जो गॅप आहे हा एक फार इंटरेस्टिंग, मला असं वाटतं एक फार महत्वाचा मुद्दा आहे आपण जो घेता येतो. आणि हा मुद्दा घेत असताना विरोधकांकडून हा प्रचार केला जातो, पण काही वयस्कर विरोधकांना सोशल मीडिया आणि डिजिटल मीडिया याचं कदाचित थोडंसं अवेअरनेस कमी असल्यामुळे एक परसेप्शन तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. माझी आपल्याला विनंती आहे, माझं खुलं आव्हान आहे, मी चॅलेंज देतो, सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम, फेसबुकच्या वॉल काढा, त्याच्यावरचे इव्हेंट्स बघा, त्याच्यावरच्या पोस्ट बघा, त्याच्यावरच्या तारखा बघा आणि समोरासमोर तारखा चॅलेंज करून बघा. मी पार्लमेंटमधला अटेंडन्स, पार्लमेंटरी परफॉर्मन्स, काही लोकांना शेजारच्या मतदारसंघामध्ये सुद्धा कधी प्रचाराला पंधरा वर्षात बोलावलं गेलं नव्हतं, जेव्हा शिवस्वराज्य यात्रा असेल, विधानसभेचा प्रचार असेल, सत्तर सत्तर मतदारसंघ कव्हर करत असताना, या सत्तर मतदारसंघात जात असताना जो वेळ आहे सगळ्याचा हिशोब समोरासमोर ठेवायला तयार आहे. पण आपण डिजिटल मीडियातून या सगळ्या पोस्ट काढून हे जे खोटं नॅरेटिव्ह पसरवलं जातं, या खोट्या नॅरेटिव्हच्या संदर्भात मला वाटतं हा सूर्य हा जयद्रथ, तुम्ही सोशल मीडियाच्या पोस्ट काढा, किती दिवस आहे किती दिवस नाही, तुमच्या समोर सब दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.